नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey एक छोटासा विषय घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे कांदा साठवण करत असताना घ्यावयाची काळजी. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट, कांदा जेव्हा आपण साठवतो त्याच्या अगोदर कमीत कमी काढल्यानंतर आठ ते दहा दिवस त्याला सावलीमध्ये वाळू द्या, पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कांदा चाळीमध्ये टाकाल तेव्हा ग्रेडिंग करून घ्या. ग्रेडिंग म्हणजे मोठा माल बाजूला काढा, गोलटी किंवा छोटा माल बाजूला काढा, जेणेकरून मोठा आणि छोटा माल जर एकत्र गेला नाही तर प्रॉपर हवा खेळती राहते. दोन मोठे कांदे जर एकत्र असले तर मध्ये गॅप चांगला तयार होतो, हवा खेळती राहते आणि सडण्याचं प्रमाण कांद्याचं कमी होतं, म्हणून ग्रेडिंग अवश्य करा. तिसरी गोष्ट, मजुरांना व्यवस्थित सांगा की पातीची बाजू चेक करून घ्या. त्या साईडला थोडा जरी ओलावा किंवा सड अशी नॉर्मल जरी जाणवली तरी तो कांदा टाकू नका, काढून टाका, कारण बरंचसं इन्फेक्शन कांद्याच्या सडीमध्ये किंवा चाळीमध्ये जे होतं ते पातीकडच्या साईडच्या बाजूने जास्त प्रमाणात होतं, म्हणून ती एक काळजी घ्या. चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही चाळीमध्ये कांदा टाकाल, चाळ पूर्ण साफ करून घ्या. साफ केल्यानंतर एक गॅस पॉयझन बेस कीटकनाशक जसं की क्लोरो असेल, प्रोफेनोफॉस असेल आणि एक त्याच्याबरोबर कॉपर बेस बुरशीनाशक असं एकत्र करा आणि गच्च फवारणी करून घ्या. चाळीमध्ये मोकळ्या जागेवरती गच्च फवारणी करून घ्या आणि एक दीड तासाने दोन तासाने तुम्ही कांदा तिथं टाकला तरी काही अडचण नाही. त्याच्यानंतर पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट, कांदा जेव्हा तुम्ही साठवणार त्यावेळेस तुम्हाला साधारणतः एका ट्रॉलीला म्हणजे एक पंचवीस ते तीस क्विंटल ट्रॉली तुमच्या अंदाजे येते, तर एका ट्रॉलीला एक किलो अशा हिशोबाने, एक पन्नास क्विंटलला दोन किलो अशा हिशोबाने तुम्ही ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्ममधलं कॉन्टॅक्ट फंगीसाईड ज्याच्यावरती स्पर्शजन्य बुरशीनाशक लिहिलेलं आहे अशा सल्फरचा वापर करा. शक्यतो तुम्हाला मृगधारा म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीची सिस्टर कंपनी आहे ती जर मिळाली, ते त्या कंपनीचं जर सल्फर मिळालं थायोसल्फ नावाचं तर ते घेण्याचा प्रयत्न करा. ते जे सल्फर आहे त्याची पार्टिकल साईज खूप बारीक असल्यामुळे ते डिस्पर्स होतं, कांद्यावरती पसरतं लवकर, त्याच्यामुळे कांद्याला जे सल्फरचे डाग येतात, आपण म्हणतो बघा काढताना काळे डाग दिसतात, काळे डाग दिसतात, तर ते लो क्वालिटीच्या सल्फरच्या वापरामुळे मोठ्या प्रमाणात दिसून येतात. म्हणून तुम्ही जर थायोसल्फ नावाचं जर मिळालं तर अतिउत्तम, त्या सल्फरचा वापर तुम्ही करा. आता सल्फरचा वापर करताना पातळ सल्फर फोकण्याचा प्रयत्न करा. एकाच ठिकाणी जर सल्फर थोडं जास्त पडून गेलं तर तिथं ते साठून राहतं आणि तिथं उष्णता तयार झाली तर तिथं डाग पडण्याचे चान्सेस अजून वाढून जातात. म्हणून एकदम पातळ फोकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला त्या सल्फरचा प्रॉपर युटिलाइज बुरशीनाशक म्हणून करता येईल. नंतर कांदा जेव्हा तुम्ही साठवता त्यावेळेस एक चार इंची जे आपले पाईप असतात ते पाईपाचे तुकडे एक चार पाच सहा तुकडे तयार करून घ्या. थोडेसे थोडा खराब पाईप आपल्याकडे पडलेले असतात, त्या पाईपाला आडव्या पाईपाला एक पंधरा वीस दहा जेवढे असतील तेवढे होल पाडण्याचा प्रयत्न करा. एक दीड इंच दोन इंचचं होल तुम्हाला कोणत्याही पद्धतीने पाडता आलं तर ते पाडा. आणि आडवे पाईप जर तुम्हाला चाळीमध्ये जर टाकता आले, एका लाईनीमध्ये साधारणतः दोन तीन पाईप तुमच्या हिशोबाने जर टाकता आले आणि त्याची जी पाईपाची दोन्ही साईड आहे ती तुमची प्रॉपर बाहेरच्या साईडला आली पाहिजे, जेणेकरून त्या पायपामधनं हवा आतमध्ये घुसेल आणि ती तुमच्या कांद्याला आतमध्ये प्रॉपर एरेशन डेव्हलप करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला कांदा ह्या सडीमध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये कंट्रोल करण्यासाठी किंवा न येऊ देण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीने कांदा साठवणूक करताना काळजी घ्या. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.